नमस्कार, सर्व मैत्रिणींचे रांगोळी क्लासमध्ये स्वागत करते. आज आपण केंद्रवर्धिनी पाहणार आहे. या ठिकाणी बघा, जसं तुम्ही वर्तुळ बनवलेलं आहे त्याचप्रमाणे आपण आतल्या साईडला गोलमध्ये काढायचं. तर रांगोळी बघा एकसारखी सुटली पाहिजे, जास्त जाड पण नको, जास्त पातळ पण नको. आता त्या ठिकाणी मी तुम्हाला डबल लाईन मारायला सांगितलं होतं, रेषा आपण काढल्या होत्या तेव्हा आडव्या उभ्या. पण जेव्हा आपली प्रॅक्टिस होते त्यावेळेस जेव्हा आपण केंद्रवर्धिनी काढतो तर आपल्याला सिंगलच हे करायचं, कारण की आपल्याला सवय झालेली असते रांगोळी सोडायची. रांगोळी आपली जाडसर असते, ही जाडसर रांगोळी आपल्याला सणासुदीला मिळते. तर एकदम आणून घ्यायची, दुकानातून घेताना त्यांना मोठ्या साईजची जाडसर रांगोळी मागायची. आता आपल्याला केंद्रवर्धिनी आपण एका साईडनी केलेलं आहे, बघितलं डाव्या साईडनी घेतलं होतं, आता आपल्याला उजव्या साईडनी गोलाईमध्ये घ्यायचं. तर आपल्याला कुठलेही मी आता तुम्हाला जे तुम्हाला चिन्ह रांगोळीचे सांगते तर आपल्याला दोन्ही साईडनी करता आले पाहिजे, एक डाव्या साईडनी उजव्या साईडनी. आपल्याला कमी जागेतसुद्धा ही रांगोळी काढता आली पाहिजे. तर याची प्रॅक्टिस आपल्याला चांगली करायची. मी जेवढे तुम्हाला चिन्ह शिकवते त्याची तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तर आत्ता आपण तुम्ही पाहिलं दोन्ही साईडनी आपण बनवलं. आता गोपद्म, गोपद्म पण बघा, आता हे वरच्या दिशेने आहे. जे तुम्ही अर्धवर्तुळची प्रॅक्टिस केली त्यांना ही ब लगेच गोपद्म जमणार आहे. तर मधल्या साईडला तुम्ही आपण गोलाईमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर खालच्या साईडनी अर्धवर्तुळ घेतलं. अर्धवर्तुळची जेवढी आपली चांगली प्रॅक्टिस होईल तेवढे आपले गोपद्म छान येणार आहेत. तर या ठिकाणी बघा किती गोलाईमध्ये आलेला आहे आणि हे एकसारखे येण्यासाठी आपल्याला भरपूर प्रॅक्टिस करावी लागते. आता वरच्या दिशेने म्हणजे आपल्याला वरून खालून साईडनी, उजवी साईड डावी साईड अशा दोन्ही साईडनी आपल्याला गोपद्माची प्रॅक्टिस करायची. तर तुम्ही पाहू शकतात मी दोन्ही साईडनी तुम्हाला दाखवतीये आणि आपले गोपद्म एकसारखे येतात. रांगोळी सोडायची प्रॅक्टिस आता माझी बरोच पंधरा वर्षाची माझ्या ह्याचा प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे सहज काढते. तर तुम्हालासुद्धा याच्यासाठी भरपूर प्रॅक्टिस काढ. आता बघा आपण डाव्या साईडनी काढतोय, तर कधी लहान होतील कधी मोठे होतील. ज्यावेळेस आपली भरपूर प्रॅक्टिस होते त्यावेळेस तुमचे गोपद्म एकसारखे येणार, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आता सर्परेषा, आता हा पट्टा असतो तर हा दोन प्रकारे करतात. तर मी तुम्हाला हा सगळ्यात सोपा दाखवते की जेणेकरून तुमच्या आणि स-, हे जर सर्परेषा आहे आपल्या गालीच्या रांगोळ्याला खूप छान उत्तम प्रकारे लूक देते. त्याच्यामुळे तुम्ही याच्यातला जे मी तुम्हाला पट्टा दाखवते ही सहज आपल्याला पट्टा तयार करता येतो आणि रांगोळीला लूक छान देता येतो. तर आता मी हे वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला पट्टे दाखवते सर्परेषेचे.
आपल्या ह्या रांगोळीमध्ये जेवढं तुम्ही उत्तमरित्या आपण काढेल तेवढी आपली गालीच्या रांगोळी छान दिसते. तर हे मी जे तुम्हाला शिकवते तर त्याची तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करा. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुमची रांगोळी छान येते. लगेच जमणार नाही हे लक्षात घ्या. तर तुम्हाला त्याच्यासाठी भरपूर प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तर बघा आपले वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला दाखवलं. हात फक्त आपल्याला समोरचे जे चार बोटं आहेत त्या चार बोटाच्या साह्याने आपण हे वेगवेगळी सर्परेषा बनवलेल्या आहेत. तर याची भरपूर प्रॅक्टिस करा. जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना आणखीन कोणाला शिकायचं असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्यांना आपल्या व्हिडिओची लिंक द्या, ते पण शिकतील, तुम्ही पण शिका. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.